हाय, Vidya Dilip sinnarkar या चॅनलवर सगळ्या ताईदादांचं मनापासून स्वागत. जनतेच्यावर मीठ टाकून खाय. चला म्हणलं आपण आहे ना ज्या पद्धतीने खिचडी बनवतो ना त्या पद्धतीने आज बनवून दाखवावं. म्हणजे अशी खिचडी बनवल्यानंतर एवढी मऊसूद होती ना की नुसते असं कापूस कापूस जसं काय खातंय माणूस असं वाटत बरं का. पूर्ण रेसिपी मी तुम्हाला दाखवते, पूर्ण व्हिडिओ बघा गरीबाचा. तसं तर माझ्या व्हिडिओला यूजच येत नाही, त्याच्यामुळं माझं मन लई नाराज आहे, पण काय करा <laughs> आहे ना जानू.
मम्मी, ए मम्मी, तू रात्री पण म्हणली लाईव्ह तुझा.
पण चला जे चांगलं असन ते चार दोन लोकांनी का बघणं व्हायना, पण त्यांच्यापर्यंत शेअर करायचं. जी गोष्ट चांगली म्हणजे चांगलं आप चांगलं म्हणजे उद्देश चांगला आहे व्हिडिओचा.
नाही मम्मी, तू ते परवा दिवशी पण म्हणली रात्रीचं लाईव्ह देईन आणि नाही का रात्री पण म्हणली लाईव्ह.
ओ मी ज्या पद्धतीने साबूची खिचडी करून दाखवते ना त्या पद्धतीने तुम्ही जर केली ना तर एकदा करून बघा. एवढी एवढा मऊ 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 होतो ना साबू, साबूची खिचडी एवढी मऊ मऊ होती ना.
मम्मी, अरे मम्मी, लय जण करत असती.
काय ग बाळा, असं कुणीच करत नाही. एकदा माझ्या हाताने बटाटे जास्त उकडले गेले ते तेव्हापासून मला माहीत झालेले. आणि काय आपल्याला अशी टिप्स कोणी सांगितलेली बिंगितलेली नाहीये, हे माझ्या मनानेच केलेली. जेव्हा जेव्हा मला असं मऊसूद साबुदाणा, म्हणजे माझा नाही बरं का हा शाबू, वैष्णवचा आहे, त्याला आज उपास आहे,
चालत मम्मीला उपवास होता.
मला काल होता. आणि मला आहे ना असं म्हणजे मिरचीचे तुकडे करून आणि शेंगदाण्याचं कूट करून अशी खिचडी नाही आवडत बरं का.
पप्पा
असं अर्ध्याल्या थोड्याफार मिरच्या अशा राहिलेल्या आवडतात आणि शेंगदाणे असे थोडेफार अर्धे अर्धे राहिले ना ते खाताना दाताखाली जर आले ना लय भारी वाटतं खायला शाबूची खिचडी.
मला तर तुझ्या नाही जादा बट्टा आवडतो बट्टा.
हा बत्ता खाती बत्ता. आणि ना अर्धवट राहिलेले मिरचीचे तुकडे, अर्धवट आबडधोबड कुटलेले शेंगदाणे आधी आहे ना असे तेलामध्ये तुपामध्ये तेल असो अथवा तूप असो असे परतू परतू घ्यायचे बरं का.
आ मम्मी, घाण वाटतो मला.
अ आ
घाण वाटते का?
शेंगदाणे परतल्याला वास येतोय, तुझ्या नाकाला झाली सर्दी.
अय्या
शेंगदाण्याचा परतल्याला वास येतोय.
बाप आले.
असं मस्त पैकी ना याच्यात लाल लाल तळून घ्यायचे बरं का शेंगदाण्याचा कूट आणि मिरची.
आला दुबन.
जास्त बी नाही काळे करायचे बरं का, म्हणजे असे लालसर रंगावरती.
अय मम्मी, हे पाय आता पप्पी देत होता
कोणाची
माझी. अय
ए ते मांजर घालीन तोंड त्याच्यात.
त्याचं थोडं
जानू बाळा थोडं पाणी लादो. ओ बेटा,
हे तोंड झालं.
हे बटाटा बी खाते कधी मांजरला? बापरे काय खरं नाही मांजराचं. लय निराळ्या क्वालिटीचं मांजर आहे तुझं.
असं बरं.
काजळ लावून आले मिया, आज नका बघू मला वाटते याला.
काय नाही काय नाही काय नाही ते
जानू पाणी घे ना मला हात धुवायला.
ठेवा ना
काय
तिथं ठेवलं.
हम्म पाणी घे हात धुवायला. तसं जर आपण आहे ना कसे व्हिडिओ टाका आपल्यासारख्याचे आहे ना व्हिडिओ रे बाळा, तांबे नको काढू घासायला, तो तिथं हांड्यावरून घे, सतरा भांडे नको काढू, भांडे घासायचा वैताग घेऊन गेलाय मला. याच्यात होत बाळा
पाणी लई झाले.
टाका त्याच्यामध्ये.
काय
तो म्हणतो दीदी ए हाय हिरे माकडा भूता, तो मांजर धरूनच आपटीनं जाण मी लय वैताग देतो, डोकं लय उठवता.
हा मी त्याच्या
वरती बसून खा तू, ते तुला ताण देईन.
पुढं
तिकडं बस.
आपण पुढं काय ना मागचं.
साबुदाणा आहे ना आधी ना म्हणजे अं, शेंगदाण्याचा कूट आणि त्याच्यात हिरव्या मिरच्या टाकून मिक्सरला लावून घ्यायचं. कच्चे शेंगदाणे घ्यायचे बरं का आधी सुरुवातीला, कोणी कोणी भाजून घेतं सालटे काढून, पण आपल्याला तसे नाही आवडत. आधी कच्च्या मिरच्या कच्च्या शेंगदाणे मिक्सरला लावून घ्यायचे, नंतर ते तेलात असे परतू परतू घ्यायचे, भाजून घ्यायचे, चांगले तळून घ्यायचे मस्तपैकी. थोडेफार शेंगदाणे दाताखाली तीन अशा पद्धतीने मिक्सर मधून काढून घ्यायचे.
मला जरा आवडते.
हो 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 हो. आणि शाबू निम्मा परतत आला ना मग शाबू कशाने मऊसूद होतो हे तुम्हाला दाखवते बरं का मी आता. निम्मा तर परतत आलाय आपला शाबू. असं आहे ना जास्त प्रमाणामध्ये बटाटो इतकं पूर्णावानी ना उकडून घ्यायचं आणि ते चमच्याने ना एकदम असं बारीक बारीक करायचं बरं का, जेणेकरून त्याचे तुकडेच राहिले नाही पाहिजे, नखभर तुकडा नाही राहिला पाहिजे. आणि निम्मी खिचडी परतत आली का मग त्याच्यामध्ये टाकायचा, सुरुवातीला नाही टाकायचा.
चल
जानू बाळा भांडे घासायचे टोकर घे, खरकाटे भांडे भर.
काय माझं झोपेत माझं डोकं दुखतंय.
हो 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 तुला काम सांगितलं का डोकं दुखतं, हे हो ते हो.
आणि असं मस्तपैकी ना सगळ्या याच्यात मिक्स करायचं बरं का ते बटाट्याचं असं पूर्णावानी असं केलेलं. मग बघा शाबू असं जसं काय आपण कापूसच खातोय असं वाटत बरं का. तोंडात टाकले टाकले ते चावायची गरज नाही, इतका मऊ मऊ शाबू होतो.
मम्मी
मला एका हाताने धर कढई परतता येत नाही आणि धर सांडशीने ना कढई धरता येत नाही, त्याच्यामुळे जास्त कढई हालती बी, गॅस हालतो पूर्ण गादा गादा. जानू टीव्ही नको लावू बाई, असं होय. पूर्ण असं एकदम कणाला ना कणाला आहे ना ते बटाट्याचं आहे ना केलेलं लागलं पाहिजे. बटाट्याचा चुरा पूर्ण सारखा. तुम्ही प्रत्यक्षात आता कोणी म्हणजे स्वतः आहे ना करून बघा एकदा, मग तुम्हाला खरं वाटेल. खरंच अशा पद्धतीने जर साबुदाण्याची खिचडी केली ना तर किती मऊसूद होती. आपण टाकलेल्या रेसिपी पैकी एखादी टिप्स सांगितली ना म्हणजे पदार्थाची, त्याच्यातल्या दहातून पाच जणांनी जरी ती म्हणजे केलं ना तरी त्याला आपल्या व्हिडिओचं सार्थक. दिसतो मी भारी राजा फोटो माझा काळा, गुलाबी साडी अन लाले लाल लाल.
दादा काय करते?
हो
दादा घेऊन चला जायचं आता घेऊन.
हो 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 मी टकलीन तू कोण झिपरी. अगं जानूचं दुखतंय माझं दुखतंय बरं का. आम्हाला सर्दीने जाम झालंय, गावात सप्ताह होता, जानचं पाणी पिल्याने ना जानू तर जाम झाली. आणि धड बाप घरी नाही, बापा म्हणजे तिच्या बाप्पान ते अकरा बारा जण आहे ना गोव्याला फिरायला नेलंय मालकाने. मला तर डोक्याला टेन्शन येते, पोरगी तीनदा तीनदा तापतीन औषध दिलं की ताप उतरतो.
मम्मी
हो उन्हात जायचं नाही बाई, लय बेकार ऊन आहे.
खिचडी पूर्ण परतून झालेली बरं का. चला, आणि शाबूची खिचडी या खायला सगळ्यांनी. आणि ज्या पद्धतीने मी सांगितलं बटाटा असं पूर्णासारखं उकडून घ्यायचं, निम्मे खिचडी परतत आल्यानंतर त्याच्यामध्ये बटाटा एकदम असं बारीक करून कुस करून, कुस करून नाही, निसून एकदम असं कशाने तरी चमच्याने म्हणा पळीने म्हणा असं बारीक दळून एकदम मग निम्म्या शाबूमध्ये टाकायचं. अशी खिचडी एकदा करून पहा तुम्ही, एकदम अशी मऊसूत कापसावानी लागती. बरं चला बाय सगळ्यांना, आणि या शाबूची खिचडी खायला.